खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापूरच्या सेंट्रल हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. अंबरनाथ तालुका प्रमुख बाळाराम कांबरी, सरपंच अंजली कांबरी, माजी नगरसेवक चेतन धुळे, उपशहर प्रमुख मंगेश धुळे यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरात अस्थिरोग, नेत्र तपासणी, दंतचिकित्सा, कर्करोग, मोफत चष्मे वाटप आणि मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया याचा नागरिकांना लाभ मिळाला. खरवई, मानकवली, जुवेली आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी या शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. चारशेहून अधिक नागरिकांनी या शिबिरात आपली आरोग्य तपासणी करून घेतली. या शिबिराला शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी उपस्थिती लावून शिवसेनेच्या माध्यमातून नेहमीच असे उपक्रम राबवले जातात अशी माहिती दिली आहे. तसंच या शिबिराच्या माध्यमातून अनेक नागरिकांना मोफत मोतीबिंदू ऑपरेशन देखील करून देण्यात येणार आहेत.
आज पहिल्यांदा माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लागो ही आमच्या सर्व बदलापूरच्या शिवसैनिकांकडनं अ, प्रार्थना. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त पोद्दार शाखेने बाळराम कांबरी आणि इथले शाखा प्रमुख यांच्या माध्यमातून इथल्या सर्व नागरिकांसाठी डोळे तपासणी, हाडांची तपासणी, दंताची तपासणी, ब्लड डोनेशन, च-, चष्मे वाटप, कॅन्सरवर निरसन असे विविध रोगांचं निरसन करणारं शिबिर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व शिवसैनिकांनी बदलापूर शहरामध्ये ठेवलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये रुग्णांनी सहभाग घेतलेला आहे. कारण की, अ, रक्तदान हे सर्व श्रेष्ठ दान आहे. यासाठी नेहमीच आम्हाला बाळासाहेबांची शिकवण आहे की सामाजिक उपक्रम वा वाढदिवसानिमित्त पार्ट्या बिर्ट्या करण्यापेक्षा सामाजिक उपक्रम राबवा. नक्कीच आमचे खासदार श्रीकांतजी शिंदे यांचा या ठाणे जिल्ह्याचा विकासाचा दृष्टिकोन ठेवून आणि जे ते आरोग्य सेवेमध्ये या पूर्ण maharashtra मध्ये काम करतात त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व, अ, शिवसैनिकांनी मुख्य म्हणजे तालुका प्रमुख बाळाराम कांबरी यांच्या नेतृत्वाखाली आज हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
ग्रामीण भागातील महिला आपल्या आरोग्याची कधीच काळजी घेत नाही आणि कधी अचानक त्यांना कॅन्सर उद्भवतो, म्हणून स्पेशल कॅन्सरची टीम आपण इथं मागवलेली आहे. सेंट्रल हॉस्पिटल पोद्दार यांच्या माध्यमातून ती टीम सर्व आरोग्य शिबिर त्यांनी आयोजित केलेलं आहे. त्यांची टीम आहे. नेत्रचिकित्सा वेगळी आहे. त्यांचा जे मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते आपण ईशा नेत्रालयामध्ये कल्याणला करतो मोफत. आणि ब्लड कॅम्प ही प्लाझ्मा डोंबिवली यांच्या माध्यमातून आपण ब्लड कॅम्प लावलेला आहे. आणि जे आमचा ध्येय आहे शिवसेनेचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, हा ध्येय नेहमी आम्ही आपल्या डोक्यात ठेवून आज आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा वाढदिवस आहे, याचा औचित्य साधून आम्ही आज हा कॅम्प आयोजित केलेला आहे.
डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पोद्दार शाखा येथे अ, आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आरोग्य शिबिरामध्ये अ, कॅन्सर चेकअप असेल, अ, नेत्र चे चिकित्सा असेल, अ, मोतीबिंदू ऑपरेशन फ्रीमध्ये करण्यात येणार आहे. तसेच रक्तदान शिबिर असे अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथल्या स्थानिक लोकांचा चांगला प्रोत्साहन आहे शिबिराला.